नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र Shankar Patil, M S smart farming YouTube channel आणि शंकर पाटील उमाटी या फेसबुक चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, मागे आपण बरेच वेळेस आपण हवामान अंदाज शिवाभाऊ चिवळे यांच्याकडून हवामान अंदाज घेऊन तुमची कशा पद्धतीने मदत करता येईल, जेणेकरून की आपल्या पिकाचं संरक्षण कशा पद्धतीने करता येईल, यासाठी आपण त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी आज सुद्धा आपण त्यांच्या बालाजी इलेक्ट्रॉनिक्स मुखेड या ठिकाणी आपण त्यांच्या दुकानावरती आलेलो आहोत. आणि <clears throat> आज मला अत्यंत खुशी होते की मी त्यांची मुलाखत जसं जसं घ्यालोय तसं तसं मला जनतेने एवढं प्रेम दिलंय. फेसबुक चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती त्यांनी सराहना केली की बाबा खरंच तुम्ही जे सांगालोत, जे तुम्ही हवामान अंदाज सांगाल्या त्याचा ॲक्युरेट हवामान अंदाज आपल्या भागामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसान होण्यापासून वाचत आहे. तर आज मी त्यांची मुलाखत घेण्यासाठी आलोय. शिवाभाऊ नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम.
शिवाभाऊ, आता मला सांगा, आज आहे आता समजा यापुढून आता आजपासून समजा उद्यापासून समजा तर पार दीपावलीचा जे सण आहे, सगळ्यात मोठा सण आहे आपला भारतातला दिवाळीतला सण, त्या वेळेमध्ये पाण्याची स्थिती कशा पद्धतीने राहील जेणेकरून शेतकऱ्यांना व सामान्य जनतेला सुद्धा त्यांच्या दीपावलीचं नियोजन करायला सोपं जाईल.
हम्म, दीपावलीचा हम्म. आज दिनांक अकरा अकरा दहा पंचवीस.
हा,
आजपासून एक तुम्हाला एक बारा तेरा चौदा पंधरा पंधरा तारखेपासून तुमचे जे काही शेती कामे आहेत ते करून घ्या. चांगली उघड राहील पंधरा तारखेपासून. पंधरा तारखेला तुम्हाला वातावरण चेंज होईल. सोळा तारखेपासून तुम्हाला थोडं बहुत थोडं बहुत काय भाग बदलत कुठं ना कुठं पाणी पडत दिसत आहे, म्हणजे लई मोठी नाही.
सोळा तारीख.
सोळा तारीख, सतरा तारीख, अठरा तारीख, एकोणीस तारीख हे चार दिवस तुम्हाला एक एक सळक भेटल, म्हणजे अति नाही पाणी, त्या पिरियडमध्ये तुम्ही काम करू शकता.
अच्छा, बर, म्हणजे एक घंटाभर पाणी पडलं आणि दिवसभर उघडतील.
उघडा राहील, एखादी पाच दहा मिनिट सळक येईल, आभाळ राहील. परंतु वीस तारखेपासून चांगल्या पावसाला सुरुवात होणार आहे.
हा,
वीस, एकवीस, बावीस
वीस तारखेला संध्याकाळपासून का दिवसभरापासूनच?
सकाळी होते, संध्याकाळी होईल, दुपारी होईल, परंतु वीस तारखेला शंभर टक्के पाऊस चालू होणार संध्याकाळी.
अच्छा,
वीस तारखेपासून एकवीस तारीख, बावीस तारीख, तेवीस तारीख, चोवीस तारीख, पंचवीस तारीख हे पाच दिवस मुसळधार पाणी राहू शकते आपल्या पुऱ्या नांदेड जिल्ह्यामध्ये म्हणा, मराठवाड्यामध्ये म्हणा किंवा मुखेडमध्ये म्हणा, मुसळधार पाऊस राहू शकते. दिवाळीमध्ये बी काय कामं असले ते हे चार दिवसामध्ये करून घ्या शेतकरी मित्रांनो.
अरे बापरे, अच्छा,
नंतर चांगला पाऊस राहणार आहे. पेरणी तुम्हाला आता आता होऊ शकणार सर, आता पेरणी आता होऊ शकणार.
हो बरोबर. अहो सोयाबीन काढायचे वांदे झाले तरी तर पेरणीचा विषय कुठं आला.
हा, पेरणीचा विषय आताच नाही, परंतु तुम्ही सर पंचवीस तारखेच्या नंतर पेरणी करून घेऊ शकता. परंतु हे तुम्हाला वीस तारीख, एकवीस तारीख, बावीस तारीख म्हणजे पुरं दिवाळी पुरं पाण्यात राहणार.
आता जे शक्य आहे त्यांनी तर हल्लर करून ठेवतीलच, परंतु ज्यांना शक्य झालं नाही, काही जणांचे हिरवं सुद्धा आहे, उशिरा पेरणी केलेली आहेत, तशांनी जर शक्य झालं तर हल्लर करून ठेवा, नाही झालं तर तुम्ही गोळा करून ढीक करून झाकून तरी कमीत कमी ठेवा. रानानं अजिबात आतरून ठेवू नका वीस तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत, असं शिवाभाऊचं म्हणणं आहे.
वीस नंतर.
शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं आपला हवामान अंदाज पुढील राहणार आहे. धन्यवाद माझ्या शेतकरी मित्रांनो.
जय श्रीराम.